तुम्ही काय बोलले?
थांबा तुम्ही, बसा खाली, खाली बसा.
हो, राहू द्या.
तुम्ही 7 दिवसात काम करणार असं बोलले हो साहेब, तिथे सर्व बाया
असं म्हणतो जोपर्यंत पाईपलाईन येत नाही. नाही, मी होतो तिथं, आलो होतो. मी एक वेळा नाही, 3 वेळा तिथं आलो.
पण किती किती पूर्ण
ऐकून तर घ्या माझं. मी म्हणलं जोपर्यंत तुमच्याकडे पाईपलाईन पाणी येणार नाही तोपर्यंत तुम्हाला टँकर देऊ, टँकर मी पाठवतो.
नाही, हे आठवड्यात 8 दिवसांनी
टँकर पाणी आलंच नाही ना.
त्यांचं ऐकून घ्या पहिलं, मग.
काय तुम्हाला काय अडचण आहे?
त्यांना बोलू द्या आधी.
खाली बसा, खाली बसा, तुम्ही खाली बसा सगळे.
नाही, आता काय केलं आपण, त्या वस्तीसाठीच एक नवीन पाईपलाईन टाकायची सेपरेट, फक्त त्या एरियासाठी. त्याचं आता काम काढलंय, टेंडर पण झालं, टेंडर आज तिथं ओपन केलंय. ते पुढची प्रोसेस ते चालू केलं का ह्या एरियासाठी वेगळी लाईन जाईल पाण्याची.
सेपरेट लाईन.
सेपरेट, त्यामुळे मग
किती वेळ लागेल?
किती दिवस लागतील?
त्याचं आज डेट होती 19 तारीख. आज त्याचं टेंडर ओपन करणार, त्याच्या पुढे ते मंजुरी वगैरे होईल, आपण ते खास करून त्याचं चालू करू आणि ह्यांना सेपरेट लाईन जाईल यांच्यासाठी. ते झालं
काही लेटर वगैरे काय आपल्याला?
हो, ते तर पाहिजे.
थांबा, बोला.
बाकीचे मध्ये बोलू नका.
नाही नाही, बोला.
ते आपण सेपरेट पाईपलाईन ह्या एरिया ह्यांच्यासाठी टाकतो, कारण ह्यांना पाणी द्यायलाच पाहिजे.
कधीपर्यंत?
नाही, आता आज टेंडर आज ओपन केलंय, त्याच्या पुढचं जे
2 तारखेला आम्ही आलो होतो.
तेव्हा पण त्या दिवशी ओपन करायला सांगितलं होतं.
तुम्ही बोललात काय?
नाही नाही नाही, टेंडर नव्हतं केलं त्यावेळी, टेंडर काढलं होतं असं नाही. त्याला जी मुदत असते ना, ती आज संपली त्याची, तर आज ओपन केले टेंडर. आणि त्याच्या पुढचं जे आता ते झालंय, फक्त प्रोसेस होऊन पुढचं झालं का यांचं आपण लाईन ह्यांना सेपरेट.
त्याच्यानंतर पाणी सुद्धा पाठवतो बोलले होते, कधी पाणी पाठवतो बघा बघा ना, दाखवा ना.
पाणी चालू
नाही, ते साईनचं दाखवा.
2 तारखेला.
बोलू द्या ना, एक मिनिट. एक मिनिट थांबा.
थांबा आता.
एक मिनिट साहेब, मी तुम्हाला सगळं दाखवतो. एक मिनिट.
थांबा ताई, ऐका आता.
साहेब, तुम्ही म्हणताय की टेंडर आत्ता ओपन केलंय. या विधानसभेच्या निवडणुकी अगोदर तुमचं टेंडर मी स्वतः फाईल चेक केलंय. कुठं? घनसोली वॉर्ड ऑफिसमध्ये. इसामे, भास्कर इसामेने मला स्वतः दाखवलंय. आणि 2 तारखेला ज्या दिवशी आलो ते जाधव साहेब म्हणाले आजच्या आज मी टेंडर ओपन करतो, हे शब्द होता यांचा. मी लिखितमध्ये मागितलं होतं की इथल्या नवी मुंबई अधिकारी जे आहेत, जर तोंडावर जर तुम्ही खोटं बोलणार असेल, अर्थ काय साहेब? आणि तुम्ही म्हणताय की आम्ही तुम्हाला त्या दिवशी तुम्ही बोलले होते की जे पाणी आहे ते पूर्णपणे साफसुथरा आणि स्वच्छ पाणी अगदी चेक करून रोज पाठवलं जाईल. माझ्याकडे व्हिडिओ आहे.
कसलं पाणी आहे ते सांगा ताई.
थांबा जरा, थांबा.
अरे थांबा ना एक मिनिट.
अहो जरा थांबा ना, व्हिडिओ वगैरे दाखवतात ना. थांबा जरा, थांबा. त्यांच्याकडे सगळं आहे, थांबा तुम्ही.
स्वतः तिथं गेलो होतो.
थकलो इथे बसून.
दिवसभर तुम्हाला आठवण झाली नाही राव.
हो, इतक्या वर्ष टेंडर बंद करून ठेवलं.
अरे थांबा जरा.
जरा जरा 2 मिनिटं थांबा ना.
मी स्वतः आहे इथे आतमध्ये टाकीमध्ये उतरून बघितलेलं आहे, म्हणजे आत वरून रात्री आलं होतं पाणी, पाणीमध्ये पूर्ण असं गाळ भरलेलं आहे.
टाकी.
तुम्ही म्हणताय स्वच्छ पाणी. आणि तुम्हाला महत्वाचं सांगतो, जाधव साहेब असतील, एक नंबरचे ॲरोगंट ऑफिसर्स आहेत हे जाधव तिकडचे सगळे. मी तोंडावर सांगतो, लेखी कंप्लेंट सुद्धा आम्ही करणार आहे, आमचा अधिकार आहेत ते. कारण तुम्ही ज्या कामासाठी बसलेले आहेत ना, ज्या खुर्चीवरती, ते काम तुम्ही केलं पाहिजे. लोकांना खोटं आश्वासन कशाला देताय? पाणी हा प्रकार काय छोटी गोष्ट आहे का? या लोकांना पाणी का दिलं जात नाही नवी मुंबईमध्ये?
तर आम्ही काय अधिकारी नाही आहोत का इथले?
हा? तुम्ही मला सांगा ना साहेब, तुम्ही सुद्धा आम्हाला एक प्रकारचं फसवणूक केलेलं आहे. 2 तारखेला, 2 डिसेंबरला, आज 19 तारीख आहे, संपत आली आहे. किती दिवस झाले? का तुम्ही फास्टॅगवरती काम करत नाहीये? पैसे नाहीये का? आम्ही दान देऊ तुम्हाला सांगा.
पाण्याचा विषय
आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढून तुम्हाला दान देऊ.
हे आता आहे ना,
तुम्ही का काम करत नाही याचं उत्तर द्या आम्हाला लेखीमध्ये पाहिजे.
त्याच्यानंतर सुद्धा उत्तर का देतात?
आणि दुसरी गोष्ट, शंकर जाधव असतील, भास्कर असतील, भास्कर इसामे असतील, ते नितीन जाधव असतील, यांच्यावरती तुम्ही कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
उत्तर उडवडू जास्त.
यांनी का हे डिले केलेलं आहे? कारण हे लोकांबरोबर तुम्ही यांना पाणी देत नाहीये, हे छोटी गोष्ट नाहीये. यांना पाणी देत नाहीये म्हणजे तुम्ही ज्या खुर्चीवरती बसलेला आहात तुम्ही फसवेगिरी करताय. लेखीमध्ये इथे दिलेले आहेत. मला सांगा, 2 तारखेला ज्या दिवशी तुमच्याकडे आम्ही आलो, तुम्ही काय म्हणालात? याच्या पुढे तसं होणार नाही. 5 महिन्यामध्ये तुम्ही 18 दिवस पाणी दिलेले आहेत, फक्त 18 दिवस. हे तुम्हाला दाखवलं आम्ही, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही मला सांगा ना.
कारवाई काय केली? कारवाई काय केली?
ऑन रेकॉर्ड चालू आहे, सगळं लाईव्ह चालू आहे साहेब. 18 दिवस पाणी दिल्यानंतर ज्या दिवशी आम्ही तुमच्याकडे आलो, 2 डिसेंबर होता. 2 डिसेंबर नंतर आज किती तारीख आहे? 19 तारीख आहे. किती टँकर आला पाहिजे मला सांगा तुम्ही, जाधव साहेब सांगा तुम्ही.
तिथल्या लोकांनी एक दिवसाआड पाठवायला सांगितलं, एक दिवसाआड टँकर
हा, बरोबर.
आले पाहिजे त्याप्रमाणे.
येतोय?
येतोय.
तुम्हाला कसं माहिती?
मग आता मी जेव्हा मग विचारतो त्या लोकांना
दाखवा.
प्रूफ आहे ना आमच्याकडे, पुरावा आहे ना.
तुम्ही किती निष्ठा
एक मिनिट, आणखी दुसरी गोष्ट, मी तिथं लोकांना पण सांगितलं होतं, तुम्हाला काही वाटलं असं आलं नाही केलं नाही, मला एक कॉल करा, मी तुम्हाला रिप्लाय करतो.
साहेब तुम्ही कुठलाही रिप्लाय करत नाही.
केलं नाही.
मी तुम्हाला सगळ्यांसमोर जाहीरपणे सांगतो, साहेबांच्या समोर सांगतो, तुम्ही रिप्लाय करत नाही, अरोगंट ऑफिसर्स आहात तुम्ही. कट करता, मी बाहेर आहे, तुम्ही सत्ताधाऱ्यासाठी फक्त काम करता, इकडच्या गोर गरिबांसाठी अजिबात काम करत नाही. हा माझा तुमच्यावर आरोप आहे.
अरे काळा फासा अशा अधिकाऱ्यांच्या तोंडाला.
आणा काळी शाही.
आणि फोन केला का लगेच ब्लॅक लिस्टला नंबर टाकून ठेवतात.
4 तारखेला बरोबर आली पाणी.
पाण्यासारखा विषय तुम्हाला काही गंभीर वाटत नाही का?
थांबा, रिपोर्ट दाखवतो थोडंच आहे.
त्यांना प्रॅक्टिकल
9 तारखेनंतर डायरेक्ट 14 तारखेला पाणी येतं.
14 तारखेला आम्ही जे आमचे जे व्हिडिओ आहेत हे 14 तारखेचे व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर त्यांनी इमिजिएटली एक दिवस आड एक दिवस पाणी. आम्ही 2 दिवसांनी, एका दिवसामध्ये 2 वेळा माझ्या घरी पाणी येतो. तर हे लोक तुमच्यावर काय अन्याय केलेले आहेत? हे टॅक्स भरत नाहीये का? ह्यांनी टॅक्स भरत नाहीये का साहेब, मला सांगा. ह्यांना ते
माणसं आहेत का पहिला विचारा त्यांना.
हे बघा, तुम्ही बोलले होते ना, बिल घेऊन आलोय.
त्यांनाच विचारा. हे माणसं आहेत का?
तुम्ही पाणी पिऊन बघा ना जाधव साहेब, कसं चांगलं पाणी आहे.
आणलंय की पाणी पिऊ द्या.
जाधव साहेब, तुम्ही आता पाणी प्या.
या तुम्ही आता.
थांबा, थांबा जरा.
आणलंय पाणी.
अरे, थांबा जरा.
एक एक जण बोला.
थांबा ना थोडं, शांत बसा ना थोडं.
थोडंसं शांत राहा.
एक तर बोलते ना.
या संबंधित विषयावरती ज्यांना माहिती आहे ते बोलू द्या, उगाच कोणी बोलू नका प्लीज. नवी मुंबई महानगरपालिकेला हे बिल टाकताना, हे जेव्हा बिल तुम्ही इश्यू करताना त्यावेळेला त्या थोडीशी तरी लाज वाटली पाहिजे पालिकेला की ह्या लोकांना पाणी तुम्ही देत नाही तरी सुद्धा एवढ्या मोठ्या अमाऊंटाची तुम्ही पाण्याची बिल पाठवता.
20 वर्षाने आले बिल. 20 वर्षाने आले बिल हा.
आपण पाईपाचं कनेक्शनच नाही तर बिल द्यायचं कुठून?
तुम्ही का पाठवता?
420 मागे पण बघितलं होतं ना.
हे आंधळा कारभार आहे साहेब.
दाखल करा.
खाली
आपण काय करू?
थांबा, ऐका, ऐका.
2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका. पाण्याचे टँकर एक दिवसाआड 2 दिवसाआड जातात.
एक दिवसाआड
जातो ना? ऐका ना, आम्हाला जर तिकडे भेटले नाहीत, बाकीचे टँकर गायब झाले कुठे?
झाले कुठे?
आणि त्याचा पैसा जातो कुठं?
मला सांगा ना.
दाखव, सांगायला
देत नाही ना.
काय आहे? दाखवलं की आता. दाखवलं की आता काय दाखवायचं?
साहेब, अजून आमचं यातना घेऊ नका.
काय दाखवायचं अजून?
ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, ते आलेलं नाही काही. आपण आता एक करू की जसं एक दिवसाआड यांची मागणी आहे ना, एक दिवसाआड टँकर आपण
हा, साहेबांचं
अजिबात नाही हो साहेब.
पाईपलाईन टाकून द्या, पाईपलाईन. आता पाईपलाईन पाहिजे.
हो, थांबा ना. सगळ्यात महत्वाचं साहेब, हे बघा, इथली जे जनता आहे ना, ही जनता जे आहे ना साहेब, हे जनता कोणाचं नोकर नाही आहे. हे जे आधी सगळे सगळे अधिकारी जनतेचे नोकर आहेत. तुम्ही हे आम्ही न सांगता कामं केलं पाहिजे. आज ही वेळ आणते तुम्ही, उपोषण करण्याची वेळ आणताय.
हे चुकीचं आहे.
हा?
उद्या एक पण अधिकारी घरी जाणार नाही साहेब, लक्षात ठेवा.
हे चुकीचं आहे. तुम्हाला इथं येऊन त्रास होणं चुकीचं आहे.
3 वर्ष काय केलं होतं
सकाळ धरणं तुम्ही का लक्ष दिलं नाही मला सांगा की साहेब? सकाळ धरणं का बसवलं तेवढी महिला?
एक टँकर किती जण पाणी देईल?
एवढी बायकाला सर
मला सांगा
जाधव साहेबांना सांगा, 2 दिवस आमच्याकडे येऊन राहा तिकडे.
चुकीचं आहे.
हे घराला ताला मारून आले तर ह्याला घरी
बिचारी उपाशी तापाशी.
कोण जेवणाची व्यवस्था करणार?
संबंधित अधिकाऱ्यांवरती सगळ्यात पहिला कारवाई झाली पाहिजे.
झाली पाहिजे. चीफ
आणि दुसरी गोष्ट, उद्याच्या उद्या
उद्या भूमिपूजन झालं पाहिजे त्या
आम्हाला काही घेणं देणं नाही. उद्याच्या उद्या तिथं कामाला सुरुवात झाली पाहिजे आणि रोजच्या रोज दिवसातून दोन वेळा तिथं तुम्ही ते जे काम पूर्ण होईपर्यंत दिवसातून रोज वेळा दररोज पाणी तिथं गेलं पाहिजे.
सत्ताधाऱ्यांचं काम करतात ना हे लोक, बिना वर्क बिना वर्क ऑर्डरचं काम करतात सत्ताधाऱ्यांचे लोक.
तुम्ही अश्युरन्स द्या.
बिना work order चं काम आपल्याला चालणार नाही.
नाही, ऐका ना, एक काम करू
रायटिंग मध्ये पाहिजे.
तिथं एक टाकी ठेवली समजा, तिथं 5,000 लिटर त्यात भरलं तर ते त्यातनं घेता येईल का पाणी तिथं?
अजून सगळे
मी तुम्हाला काय सांगतो,
तुम्ही कसलं पाणी द्याल?
अहो, का असं करताय? घरात का पाणी?
पाणी घ्यायला येणार नाही.
नाही, रोडवर नाही, आतमध्ये.
रोडवरती पाणी घ्यायला सुद्धा येणार नाही आता.
नाही,
बस झालं. तुम्ही भरू शकता का रोडवरती येऊन पाणी? हे लोक माणसं नाही आहेत.
बाथरूमचे पाणी सुद्धा भरू देत नाही.
याच्या पुढं रोडवरून पाणी भरणार नाही जोपर्यंत तुम्ही त्यांना
पाईपलाईन
परमनंटली पाण्याचा
हो साहेब, जोपर्यंत भूमिपूजन होत नाही त्याचं
प्रॉपर्टी टॅक्स घेत आहे.
हा, उद्या चालू झाला पाहिजे.
तोपर्यंत नाही. त्याच्या पुढे काहीच बोलू नका.
तुम्ही आज करणार आहे, उद्या करणार आहे, तोपर्यंत इथून आम्ही कोणी उठणार नाही. सगळ्या महिलांसकट आम्ही
तुम्ही आता अश्युरन्स द्या बस.
उद्याच्या उद्या तिथं काम चालू झालं पाहिजे आणि काम चालू झाल्यानंतर तुमचं प्रोसिजर आम्हाला बस झालं.
हा, बस बस, येस.
2 वर्ष तुम्ही प्रोसिजर
2 वर्ष काय करता मग तुम्ही?
तुमचा सगळ्यांचा निषेध आहे या ठिकाणी. मी निषेध नोंदवतो. तुम्ही लोकांना पाणी देत नाही, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट कुठलीच नाही आहे साहेब.
अहो साहेब, इथे एक नगरसेवक नाहीये, प्रशासक आहे. प्रशासकाच्या वेळेस तुम्हाला मंजुरी करता येते का?
हो, बाथरूमचं पण पाणी भरू देत नाही का? ऐका, बाथरूमचं सुद्धा पाणी भरू दिलं जात नाही.
बाथरूमचं सुद्धा पाणी भरून नाही दिलं आम्हाला.
शिंदे साहेब, समस्त महानगरपालिका ही क्रमांक 1ची महानगरपालिका आहे, मान्य आहे तुम्हाला?
ती पण आम्ही सुधरवतो.
क्रमांक 1 महानगरपालिकेने नागरिकांना सुविधा कशा प्रकारे दिल्या पाहिजे?
थांबा थांबा, त्यांना बोलू.
कशा प्रकारे सुविधा दिल्या पाहिजे? आज एक घटक खरंच पाण्या वाचून वंचित आहे, याच्याकडे तुमचं खरंच सक्षम लक्ष आहे का? खरं सांगा मला. आज मनावर हात ठेवा. आज ह्या बघा मी काय बोलतोय, आज ह्या समाजाचे लेकरं शाळा सोडून, सगळं सोडून पाण्यासाठी महानगरपालिकेच्या बाहेर बसतात. सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट ही आपल्यासाठी, लक्षात ठेवा. सगळ्यात गोष्टी लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि आज जे चालू आहे ना, चालू, हे तुमच्यासारखे जे आहेत ना निगलगंड जे अधिकारी आहेत ना, ते ना डोळ्यावर पट्टी लावून बसलेले आहेत.
ना करते, ना करते,
त्यांना वंचित समूहाचं काहीच पडलेलं नाहीये, काहीच पडलेलं नाही साहेब, लक्षात ठेवा. आज ही महानगरपालिकेने ना गेंड्याचं कातडं आर तोडलंय. त्यांना ना पाऊस लागत, ना ऊन लागत, ना थंडी वाजत, त्यांना फक्त काय दिसतं माहितीये का? पैसा, पैसा. सक्षम महानगरपालिका आहे, महानगरपालिकेने सगळ्यांना सगळं पुरवलं पाहिजे. पण आज हा घटक इथं पाण्या वाचून येतोय, येतोय ना पाण्या वाचून. आज या साहेबांना किती वेळा तुम्ही लेटर दिले रे?
2 वर्ष किती?
2 वर्षापासून, 2 मिनिटं, 2 वर्षापासून तुम्ही लेटर देताय.
झोपलाय काय?
2 वर्षापासून तुम्ही आज आम्हाला सांगता, आज टेंडर पास झालं, आज याचा आम्ही हे करतो. थांबा, 2 मिनिटं थांबा. हा, आज आम्ही हे करतो. हे कुठलं काय प्रकार चालू आहे साहेब, हे कळेल का आम्हाला? हा, कळेल का आम्हाला? नक्की सांगा ना आम्हाला, नक्की पालिकेने लावलंय काय? आणि आज ह्या घडीला आमच्या 6 मागण्या आहेत. शहर अभियंताबरोबर आम्हाला बोलायचं नाही, आम्हाला ज्या पालिकेचा जो मेन गॉडफादर आहे आयुक्त, आयुक्तांबरोबर आम्हाला बोलायचं आहे. कारण का आयुक्तांना पण कळायला पाहिजे की तुमचे ऑफिसर कितीपर्यंत खालील पाण्यात डुबलेले आहेत ते. आतापर्यंत ह्या लोकांना पाणी नाही मिळालं. आज ह्या बंधूंनी दाखवलं ते पाणी, गाळाचं पाणी तुम्ही लोकांना पाजताय, हे तुम्ही तरी प्याल का? आहे का पाणी?
आणलंय, आणलंय, द्या ना. द्या दोघांना पिऊ द्या.
या साहेबांना प्यायला बघू, साहेब पितात का?
घेऊन या, घेऊन या.
साहेब,
द्या तुम्ही पाणी.
घेऊन या, घेऊन या ते
हा? आज ह्या पोरांना महानगरपालिकेत ऍडमिट झाल्यानंतर त्यांच्या आई बापाची दशा काय होत असेल? हा, पाण्यामुळे मोठे मोठे आजार होतात. तुम्हीच सांगता ना, महानगरपालिका ओरडून सांगते हिवताप कशामुळे होतो, डेंग्यू कशामुळे होतो, मलेरिया कशामुळे होतो, तुम्हीच ओरडून सांगता ना आम्हाला. हा, पाण्यामुळे होतो. मग तेच पाणी तुम्ही का पित नाही? तुमच्या लेकरा बाळांना पाणी पाजा. आम्ही सांगतो तुमच्या लेकरा बाळांना पाणी पाजा. हा? हा, तुम्ही खाली मान घालून बोलता तुम्ही आमच्या बरोबर. आम्हाला पण कळकळ आहे, आम्हाला पण कळकळ आहे या गोष्टीची. 2 वर्षापासून हा समूह पाण्यासाठी भांडतोय.
आता टँकरचा खेळ बंद करा.
हा टँकरचा खेळ नाही, हा टँकरचा खेळ कधी बंद होईल ते पहिले सांगा आम्हाला.
पाहिजे टँकर. आता पाईपलाईन झाली पाहिजे घरोघरी.
जे पाठवतील त्यांना पण आम्ही
बघा जाधव साहेब, 2 मिनिटं. जाधव साहेब, मला एवढंच सांगा, माझ्या वंचित समुदायाला एकच सांगा, आज इथं जमलेल्या सगळ्या आंदोलनकर्त्यांना एकच सांगा, हा तुमचा टँकरचा खेळ कधी बंद होईल आणि यांना सक्षमरित्या महानगरपालिकेचं पाणी कधी मिळेल? हे आम्हाला लेखी स्वरूपात द्या, हे आम्हाला लेखी स्वरूपात द्या.
दिवसात टँकरचे किती पैसे खाल्ले? टँकरचे पैसे किती खाल्ले?
एक माहिती अजून ऐका ऐका साहेब, सांगतो. त्या इथल्या ज्या घनसोलीमधले अधिकारी आहेत ना, त्या हरामखोर अधिकाऱ्यांनी पाण्याचं टँकर सुद्धा देता येणार नाही असं आम्हाला 1.5 वर्ष तटकाळात ठेवलेले आहेत.
काय त्यांचं नाव सांगा. नाव घ्या.
अशा लोकांचा घ्यायला पाहिजे हरामखोरांचा.
1.5 वर्ष. 1.5 वर्ष बोलले पाण्याचं टँकर सुद्धा तुमच्याकडे आम्ही देऊ शकत नाही, तांत्रिक अडचणी आहेत म्हणे. तुम्ही सांगा ना, त्याच्यावरती उत्तर द्या.
आणि त्यांच्यावर कारवाई केली का तुम्ही? तुम्ही कारवाई करणार होता?
तुम्ही त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
का नाही केली? 2 वर्षापासून सांगतोय.
उलट तिथं आल्यानंतर तुम्ही त्यांचं ऐकून परत आलात.
उडवाउडवीचे उत्तर देणाऱ्यांवरती कारवाई करून त्यांच्यावर त्यांना निलंबन केलं पाहिजे. उद्या बाळासाहेब आंबेडकर इथे या ठिकाणी येणार आहेत.
बरोबर आहे.
उद्या आतमध्ये होणार आहे आंदोलन हे प्रचंड मोठ्या प्रमाणात, सगळीकडनं लोक येणार आहेत.
सगळं महाराष्ट्रभर
ते तुम्हाला तुम्ही बघा उद्या साहेब, तुम्ही बोला आता पुढचं. मला तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचं होतं जे आहे ना, 1.5 वर्ष साहेब आम्हाला बोलले पाण्याचं टँकर सुद्धा देता येणार नाही. भालेराव साहेब असं बोललेलं आहे.
दुसरी गोष्ट त्यांनी त्यांच्यावर कारवाई काय केली? आम्ही येई पण का थांबले नाही? थांबायला पाहिजे ना.
हकालपट्टी का नाही केली?
साहेब, या
शिंदे साहेब, तुम्ही तरी जेन्युइन
त्यांना निलंबन केल्याशिवाय इथून उठणारच नाही मी.
Misguide us.
तुम्हाला सकाळपासून सुद्धा माहित नाही, एवढी महिला लोक लहान लेकरं बसले.
इतके लोकं
एक मुलगी चक्कर
साहेबांना पाठवा.
तुम्हाला दिवसभर कळत नाही का?
बघून गेले.
इथे सडलेलं पाणी पाजता.
6 महिन्याचं लेकरू घेऊन उभं राहिलेली पाहिजे 6 महिन्याचं.
पगार घेता ना आमचा.
कशासाठी माहितीये का? पाण्यासाठी. पाण्यासाठी 6 महिन्याचं लेकरू घेऊन उभं राहिलेली पाहिजे आणि ते पाणी सक्षम महानगरपालिका देऊ शकत नाही का? सक्षम आहे.
दुपारी आहे ना, यांची एक बारकी मुलगी आहे ना, तुम्ही आम्हाला सदा मंडप पण इथं टाकू दिला नाही.
मंडप टाकू दिला नाही?
तर महिलांना बसवायला.
एवढी गरमी?
हे कुठल्या पक्षाचे नाही आहेत, या सामान्य नागरिक आहेत.
बसा खाली, खाली बसा.
यांचं भवितव्य काय?
मुलगी आहे ना, चक्कर येऊन पडली.
यांचं भवितव्य काय?
न्या घरी, घरी न्या, आंघोळ्या घाला.
साहेब, यांचं भवितव्य सांगा आम्हाला. आज हा समूह पाण्यासाठी भांडतोय, आज हा समूह शिक्षणासाठी भांडतोय, हा समूह आज अधिकार मिळण्यासाठी भांडतोय.
तोंडाचा काळा फासला.
याचा काय अर्थ काय साहेब, तेही कळू द्या आम्हाला.
तुमचे मुलं कधी रोडवरती उतरलेत का ह्याचं सुद्धा उत्तर द्या.
इथून ते दिल्लीपर्यंत आम्ही कंप्लेंट केलेली आहे सगळ्या अधिकाऱ्यांची.
शाळा सोडल्या. शाळा सोडल्या, शाळा.
पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झाली पाहिजे.
घरी घेऊन जाऊया पोरं, आंघोळ्या घाला.
तुमचे मुलं कधी रोडवर उतरलेत का ह्याचं उत्तर द्या म्हणा त्यांना.
आणि मी काय बोलतोय, जाधव साहेबांनी फक्त यांनी आणलेलं एक घोट पाणी प्यावं.
प्या ना.
मी पाहिजे ते हरल. मी पाहिजे ते हरल.
पाजा, पाजा.
पाहिजे ते हरल मी.
द्या त्यांना पाणी द्या तोंडात.
नाही, पाजा ना, पिऊ द्या.
साहेब, पिऊन दाखवा ना.
शिंदे साहेब, तुम्ही जेन्युइन माणूस आहे.
नाही नाही, प्यायला पाहिजे.
ते पाणी तुम्ही
एक घोट पिया तुम्ही.
शिंदे साहेब, तुम्ही सॉरी.
आम्ही काय त्याच्यामध्ये आम्ही पिऊन दाखवतो, कारण आम्हाला सवय आहे.
साहेब, त्यांना पाणी पिऊ द्या.
त्यांना पाणी तुम्ही पण पिऊन बघा साहेब, आम्ही पिऊन दाखवतो, त्याच्यात काही नाही टाकलंय. आम्ही रोज पितो, आज तुम्ही पिऊन दाखवा आम्हाला. ते पाणी आणलं का त्या टँकरने आणलं पाणी?
त्यांची बुद्धी
घेऊन या.
टँकर पाठवतोय मी डायरेक्ट पाईपलाईन का नाही
पाणी तरी दाखव ना साहेब, आम्ही पाणी तरी दाखवू शकतो ना तुम्हाला.
शरीराने मोठे झाले पण बुद्धी त्यांची भ्रष्ट आहे.
थांबा, सांगतो मी तुम्हाला, ऐका ना, थांबा थांबा, 2 मिनिटं थांबा.
रिटायरमेंट वय झाली जावा घरी.
उद्या पाईपलाईनचं काम चालू करा.
चालू करा.
ऐका ना, तुमची वर्क ऑर्डर ऑर्डर या दुनियादारी साईडला ठेवा.
थांबा थांबा.
उद्याच्या उद्या पाईपलाईनचं काम चालू करा.
चालू करा.
हा, बस हेच आमची मागणी आहे.
थांबणार तिथं.
थांबा, थांबा.
नाही नाही, इथून हालायचं नाही.
तर साहेब, पाणी त्यांच्या घरापर्यंत जात नाही ना तोपर्यंत रोज एक दिवसात टँकर नाही, रोज त्यांच्या पाण्याची सोय करा.
दोन वेळा.
आणि 2 वेळा करा. आणि ऐका ना,
आणि
सकाळी पण पाठवत होतो.
आयुक्त साहेबांच्या बंगल्याच्या
सकाळी
नाही साहेब, तुम्ही बोलू नका, तुम्ही काहीच बोलू नका.
काही विश्वास नाही
गुन्हा दाखल करू आता उद्या.
हे थांबा ना, आयुक्त साहेबांच्या बंगल्याचा जेवढा पाण्याचा कन्झम्पशन आहे ना, त्याच्यापेक्षा अर्धा जरी यांना दिला ना तरी सुद्धा यांचं 2 टायमाचं पोट भरेल.
थांबा.
नाही, तुम्ही म्हणताय तसं आता
पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या. साहेब, अजून एक गोष्ट.
ऐका ना.
अजून एक गोष्ट, 2 वर्षापासून फसवणारे जे अधिकारी आहेत त्यांचं नाव आम्ही लेटरमध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे.
कारवाई काय केली?
कायदेशीररित्या कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे. इथून
केली कारवाई?
सीएमला उद्या सांगू.
साहेब, तुम्ही कारवाई केली का?
त्यांच्यावर कारवाई
आपण एक एक ठेवा.
नाही नाही, एक एक नाही साहेब, खूप महत्वाचा विषय आहे.
नाही,
हे विषय आहे.
किती वर्षापासून? किती वर्षापासून?
लोकांना फसवणारा विषय. तुम्ही वार्ड ऑफिस कशासाठी बनवलात?
आणि मुळात आयुक्त साहेबांना इथं हजर करा.
आयुक्त द्यायचं आहे.
पाठवा.
त्यांना पाणी पाजायचं.
नाही, पण तुम्ही जे म्हणले ना ते दोन्ही कामं करू आपण. तर उद्या तिथं आपण चालू करू आणि दुसरं ते तोपर्यंत टँकर करू. तुम्ही म्हणताय तसं दोन्ही करू.
नाही नाही नाही, उद्या चालू करून किती दिवसामध्ये ते काम पूर्ण होणार?
हा, उद्या उद्या सोडणार.
असं खोटं आश्वासन पण झालं.
नाही, नाही.
आम्ही इथून उठणारच नाही.
चालू करू म्हणल्यावर तुम्ही सगळ्यांच्या समोर बोलता.
आम्हाला लिखित पाहिजे.
नाही साहेब.
नाही साहेब, लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या.
सगळ्या समोरच बोलत नाही पाणी मिळणार म्हणून.
दोन्ही कामं करू. तुम्ही जे मागण्या दोन्ही मान्य केले आपण करू.
पण लेखी द्या ना साहेब, लेखी द्या, लेखी द्या.
आणि टँकर तोपर्यंत तुम्ही जसं सांगितलं टँकर.
पण साहेब, लेखी लेखी द्या.
नाही पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही
अहो साहेब, बघा एक मिनिट साहेब, साहेब 2 तारखेला थांबा साहेब, मला
एक मिनिट थांबा. एक मिनिट थांबा ना, एक मिनिट. तुम्ही लेखी द्या, त्या लेखीमध्ये आयुक्तांचा, शहर अभियंत्यांचा सिग्नेचर पाहिजे.
हा, बरोबर आहे.
आयुक्तांचा सिग्नेचर पाहिजे. साहेब, एक मिनिट सांगतो.
तुम्ही एवढा तर
दाखल करा.
नाही नाही, ठेवा नाही, ठेवा.
ठीक आहे, ठीक आहे.
तसं नाही, उत्तर नाही करत आहे साहेब, एक मिनिट ऐकून घ्या साहेब.
वर्ष कधी झालं असतं मग.
आयुक्तांचा अतिभार कोणी घेतला त्यांना विचारा, त्यांची सही द्या.
त्यांची सही द्या.
आता आम्हाला वरती घेऊन चला.
अतिरिक्त आयुक्तांनी घेतला असेल ना? उपायुक्तांनी घेतला अतिरिक्त.
आम्हाला वरती घेऊन चला आयुक्तांकडे.
नाही नाही
अतिरिक्त आयुक्त.
आम्ही फोनवर फोन करतो, ते फोन पण
साहेब, एक मिनिट आहे का?
नागपूरला येते.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. या अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय?
लेखी द्या, लेखी.
शिंदे साहेब, पटकन वरती
लेखी द्या, काम चालू करा.
त्या दोन अधिकाऱ्यांवरती कारवाई करून त्यांना निलंबन केली पाहिजे. उद्याच्या उद्या तिथं काम सुरू झालं पाहिजे.
साहेब, जर हे 3 तारखेला आले त्यांनी थांबायला पाहिजे.
2 महिने आम्ही इथंच बसू साहेब.
साहेब, त्या जाधव साहेबांनी मला सांगितलं साहेब.
घेतलेलं आहे.
तुम्हाला उलट त्रास झाला ते बरं नाही वाटत.
नाही नाही,
सगळे आहे.
नाही साहेब, लेखी द्या, लेखी द्या.
आमच्या टॅक्स मधून जे तुम्हाला सॅलरी मिळतो ना, ते तुम्ही आम्हाला त्रास दिला पाहिजे, आम्ही देतो.
आमच्यामुळे
हे पण लक्षात घ्या.
नाही, हे चांगलं नाही वाटत हे.
तुम्हाला वाटत असेल नाही, वाटत असेल आम्ही राजकारण करतोय काय नाही, ते मात्र राजकारणाशी संबंध नाही.
काय संबंध आहे?
लोक तिथे राहणारे आले, त्याचा काय संबंध नाही राजकारणाचा.
त्यामुळे तुम्हाला सांगतोय की साहेब, याच्यावर गांभीर्याने लक्ष द्या, आम्हाला लेखी आणा तरच आम्ही काय तो विचार करू.
आणि त्यांच्यावर कारवाई पण करा.
आणि दुसरी गोष्ट,
आमची पहिली मागणी कारवाई आहे.
बोलायचं या विषयावरती, कारण काय होतं ना, खाली काय चाललंय ना, या अधिकाऱ्यांसारखं जे काय करतात ना साहेबांना माहित
माहिती नाही.
वरती कळूच देत नाही ती लोकं.
नसतं. ते कळूच देत नाही.
टँकरचे पैसे
पण आम्ही आंदोलन करणार आहोत.
त्या टँकर बोलतात ना, 5-5, 6-6 दिवसांनी टँकर येतो.
मग कमिशनर साहेबांना
बाकीचे गेले कुठं?
पैसे जातात कुठं आणि टँकर जातो कुठं?
तुम्ही विचारता का त्यांना?
आतापर्यंत आलेलं पैसे टँकरचे पैसे गेले कुठे?
तुम्ही शहानिशा केली का? कधी विचारणार साहेब?
फोन लावा आणि सांगा.
हा? आणि ह्यांनी काय कारवाई केली त्या जाधववर?
आम्हाला कनेक्शन
टँकरच्या बिलचं बिल मागवा.
अजून एक अजून एक तुमच्या बरोबर आले शंकर जाधव साहेबांची एक माहिती देतो मी तुम्हाला, ते तुम्हाला पण माहिती असेल.
किती रुपये झालेत बघा.
6 वेळा यांच्याशी मी बोललेलो आहे. तुम्हाला थोडा वेळ दिलात ना, तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग आणून देतो.
देतो ना साहेब.
तुमच्याशी काही उलट बोललो असेल तर मी तुम्हाला माफी मागायला तयार आहे.
बघा, ते फोन कट करतात.
कधी आता?
फोन कट करतात. मी देतो तुम्हाला, देतो साहेब.
आम्हा सगळ्यांना बघू.
एवढा बोलतो म्हणजे सगळ्या गोष्टीचं हा, देणार.
100% द्या. इथं सगळ्या माफी मागायला तयार आहे.
कारण ऐका, हे साहेब जर एवढे बोलत असतील तर ते वॉर्डमध्ये बसलेले काय बोलत असणार?
मी कधीच कोणालाही उद्धट बोलत नाही.
साहेब, पण तुम्ही काम हातात गेले, ते गावी गेले, हा कुठला बोलायचं आहे?
हे साहेब काय बोलतात? तिथे जाऊन ज्या दिवशी आम्ही 2 डिसेंबरला तुमच्याकडे आलो, तिथं जायची गरजच नाही, आम्ही इथल्या इथं केलं असतं. 20 दिवस दिले ना साहेब, काय केलं, काय केलं तिथं? सांगा ना.
साहेब, ते तिथे जाऊन बघून लेखी देणार होते, दिले का त्यांनी?
तुम्हाला सांगतो-
त्यांच्यावर कारवाई करणार होते अधिकार, केली का कारवाई? आम्ही येईपर्यंत का थांबले नाही? एवढे बिझी होते का ते?
काय बोललो होतो?
5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं. साहेब तुम्ही, हो साहेब, हो जाधव, ऐका,
ऐका ना.
तुमची काय आहे ना साहेब, या फोन मध्ये आहे मी.
तुम्ही का थांबले नाही? नाही नाही, हो हो जाधव साहेब, तुम्ही 3 तारखेला थांबले का नाही?
हो.
Move immediately and give us in writing.
एक minute.
Then only we will go. Otherwise we won't go.
लेखी द्या, लेखी.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित आघाडीचा.